माझं म्हणणं असं आहे, तुम्हाला चोवीस तासाचा मुख्यमंत्री केलं तर तुम्ही पहिला निर्णय काय घ्याल?
हा, तर आम्ही काय करू? पहि- अरे वा.
जेवढे अबाव फिफ्टीच्या वर आहेत सर्वांनी घरी बसावं आणि जे एज्युकेटेड आहेत फिफ्टीच्या त्यांना द्यायचं आहे एकदा, नाहीतरी तुम्ही काय केलं.
Thank you मला भजी ऑफर केल्याबद्दल. नाही नाही चालेल.
मी मस्तपैकी कपड्यांच्या बॅगा भरणार, सरळ वर्षा बंगल्यावर जाणार मस्त आराम करणार.
आणि पुढे काम नाही करायचं.
शेतकऱ्यांचे सर्व हे करणार.
हा खूप चांगला प्रश्न आहे. शेतकऱ्यांबद्दल आतापर्यंत मी तिथून येत होतो, शेतकऱ्यांबद्दल कोणी काय बोललं नव्हतं.
पहिली योजना सगळ्या बंद करू.
का का?
बहिणी बिहिणी नको नको कशाला.
वाढदिवसाचं हे नशीब आहे, खरंच तू मुख्यमंत्री होशील का? महिला मुख्यमंत्री मिळेल राज्याला?
नक्कीच नक्कीच.
I guess आपल्या राज्यात जे मराठी भाषेला घेऊन जे खूपच आपल्याला कमी, एक आपणच मराठीच माणसं जे कमी लेखतोय ते कुठेतरी वाढवण्याचा प्रयत्न करेल असं मला वाटतं.
नमस्कार मंडळी, आपण रोज बातम्या बघतो, वर्तमानपत्र वाचतो, त्यामुळे समाजात नेमकं काय चालू आहे याच्यापासून आपण फार काय अनभिज्ञ नसतो. सध्या राज्यातल्या राजकारणामध्ये काय चालू आहे, गेल्या पाच वर्षामध्ये काय काय घडलंय याची आपल्याला कल्पना असेलच. आणि या हे सगळं कशासाठी चालतं तर एका खुर्चीसाठी, सत्तेच्या खुर्चीसाठी. बरं, खुर्ची ही सर्वसामान्य असते, पण त्यावरती एखादं मुख्यमंत्री नावाचं लेबल लागलं तर ती नुसती खुर्ची उरत नाही, ते होतं सिंहासन. आणि या सिंहासनावरती आता आपण काही मुंबईकरांना ठेवणार आहोत. म्हणजे जर चोवीस तासासाठी एखादा मुंबईकर मुख्यमंत्री झाला तर त्यांच्या मनात नेमकं काय असेल, त्यांना कोणता नेमका निर्णय घ्यावासा वाटेल, हे आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांचं म्हणणं काय आहे ते जाणून घेणार आहोत. चला तर मग. इथं काही आपल्याला काकू दिसलेले आहेत की त्या छान भजीपाव आणि याचा आस्वाद घेत आहेत. शिवाजी पार्कात आहोत आपण.
स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी जे काय करता येऊ शकतं त्याच्याबद्दलचा निर्णय पहिला घेऊ शकतो.
म्हणजे स्त्रियां
रात्री फिरताना किंवा हे जे आता भीती वाटते तसं काही वाटणार नाही, एवढी सुरक्षा प्रत्येक स्त्रीच्या मनात निर्माण होईल असा काहीतरी निर्णय घेऊ.
आमचा योगा क्लास आहे इथे, मग आम्ही दुपारी रोज येतो.
मग एखादा कोणता निर्णय असा वाटतो की बाबा तुम्ही मुख्यमंत्री?
नाही, राजकारणात काही इंटरेस्ट नाही बिलकुल.
का असं राजकारणात काय इंटरेस्ट
नाही, की नाही आहे इंटरेस्ट.
तुमच्या विभागात ना कुठलं काम व्हायला हवं असं तुम्हाला वाटतं?
सध्या तरी त्याबद्दल काय माहिती नाही, काय राहिलंय माहिती नाही आम्हाला असं.
नाही नाही, मी भजी तर खाईनच, पण तुम्ही बोलत नाहीये तर मी भजी खाणार. पहिले एखादं तुमचं उत्तर द्या, तुम्ही एखादं उत्तर द्या.
घ्या घ्या.
बरं, आता मी खाल्ली आहे भजी, त्यांनी आपल्याला भजी ऑफर केली आणि मी ती भजी खातोय. पण राजकारणाबद्दल आपण बोलणार आहोत. हा खरं तर म्हणजे असा चोवीस तासासाठी मुख्यमंत्रीपद मिळणं हे देखील खूप मोठी गोष्ट होईल. म्हणजे त्या खुर्चीवरती बसताना काय वाटेल तुम्हाला? एखादा असा कोणता तरी निर्णय सांग.
इंटरेस्ट नाही पॉलिटिक्स मध्ये, अजिबात इंटरेस्ट नाही. नाही इंटरेस्ट खरंच.
सांगायचं नाहीये की इंटरेस्ट
नाही, इंटरेस्टच नाही.
काम करायचं बस तेवढंच आहे.
म्हणजे जायचं, एक बटन कुठलं दाबून यायचं.
हा बस, जे आहे ते दाबायचं, निघायचं.
मग एक एक कोण कोणतंही असेल, निशाणी वगैरे बघायची नाही, डोळे बंद करायचे, साडे माडे.
तसं नाहीये, जे आपल्याला आहे ते आपण मतदान द्यायची.
तसं नाहीये, असं नाही आहे ना की जे येईल ते दहा वीस तीस चाळीस.
ना ना नको नको.
तुम्ही काय बोला?
नाही, मी काहीच नाही बोलत.
बरं, thank you मला भजी ऑफर केल्याबद्दल. नाही नाही चालेल. आपण थोडं पुढे जाऊन विचारूया काही लोकांना. काका एक बसले आहेत, मी त्यांच्याशी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार काका, जर समजा तुम्हाला एका दिवसाचा मुख्यमंत्री केलं तर तुम्ही पहिला कोणता निर्णय घ्याल?
म्हणजे माझ्याबद्दल बोलता फक्त माहिती विभागाबद्दल?
नाही नाही, एकंदर महाराष्ट्राबद्दल.
महाराष्ट्राचं बोलतो पहिलं तर बेरोजगारी, महागाई ह्याच्यावर भर देणार मी.
अच्छा,
महागाई कमी करा आणि बेरोजगारी बेरोजगारी कमी करायला पाहिजे. आणि सर्वात एकच शेवट वाक शेवट वाक पूर्ण करतो आणि माझं मत हा, जेवढे अभाव फिफ्टीच्या वर आहेत सर्वांनी घरी बसावं आणि जे एज्युकेटेड आहेत फिफ्टीच्या त्यांना द्यायचं एकदा.
हां,
नाहीतरी तुम्ही काय केलं, पण आज किती वर्ष झाले आपलं स्वातंत्र्य, पंच्याहत्तर ना, सगळ्यांनी बाजूला व्हायचं. आणि नेते नेते हां, एक नवीन पिढी जो सुशिक्षित आणि पंचेचाळीस वयाच्या आत असेल त्यांना सगळा एकदा पूर्ण देशाचा कारभार सोपवावा असं माझं प्रामाणिक मत आहे.
म्हणजे उमेदवारांनी जे नेते आहेत पंचायत गरीब. हां,
घराणेशाही नाही पाहिजे. आणि जो शिकला वगैरे त्यांच्या एकदा हातात देऊन बघा ना, बस.
हो. एक दिवसाचा मुख्यमंत्री तुम्हाला केलं तर तुम्ही पहिला निर्णय कोणता घ्याल?
हां. पर्यायाने काय घेणार लोकांचा सा जे काही त्रास वगैरे जे बिनकामवाले त्यांच्यासाठी काहीतरी बघणार करायचं रोजगारचं.
म्हणजे रोजगाराचा. आणखी
आणखी काय आपला किती कितीतरी ठिकाणी रोड वगैरे बघितलं की खाली वर खाली असं वाटतं डोंगरावर चाललंय धाड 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 म्हणून. ते आपलं थोडं बरोबर करायला पाहिजे, कारण काय म्हातारे वगैरे बसतात गाडीमध्ये जातात वगैरे, यावर त्रास असतो की काय कोणाचा कमराचा त्रास असतोय, कुठे कुठे पॅचेस असतंय रोडमध्ये, ते काहीतरी करायला पाहिजे. बाकी काय ते ते नेहमी चालणारं चालतच असतं.
काय नाही, आम्हाला महागाई कमी पाहिजे. आम्हाला नोकरी धंदा तरी पाहिजे. आमचा रस्त्यावरचा धंदा आहे, ते पण नाही आम्हाला करून देत आहे.
काय करता तुम्ही?
ब्लाऊज पीसचा धंदा आहे, देतच नाही बसायला तर काय आम्ही करणार, काय खाणार?
अच्छा अच्छा
घरात कोण कमवणारं पण नाही आहे. काय नाही, आम्हाला फक्त बसून दिलं तरी आमचं काहीतरी थोडाफार माल गेला तरी बस. पण ते दुसरेच खातात म्युन्सिपाल्टीवाली,
अच्छा, म्हणजे म्युन्सिपाल्टीवाले ब- करू देत नाही व्यवसाय आणि तेच
तेच दुसरे पाठवतात तेव्हा.
वोटचं नाही काके, वोटचं काही नाही. नाही ना, मी ते विचारत नाहीये वोट कोणाला द्या. माझं म्हणणं असं आहे, तुम्हाला चोवीस तासाचा मुख्यमंत्री केलं तर तुम्ही पहिला निर्णय काय घ्याल?
हा, तर आम्ही काय करू? पहि अरे वा,
आधी सर्वात आधी तुम्ही आवाज दिला म्हणून म्हणून सांगतो, आधी तुमचं नाव सांगा, म्हणजे लोकांना नाव पण तुमचं कळेल.
पहिला नको नको,
अहो, मुख्यमंत्री होणार आहात चोवीस तास.
मी चोवीस तास मुख्यमंत्री.
आम्ही काय सांगितलं, मी सांगितलं मला फक्त
ए काय करणार तू? काय कर आ कशाचे भाव?
पहिली योजना सगळ्या बंद करू. ह्या बहिणी बिहिणी नको नको, कशाला?
का का
आमचाच पैसा आम्हाला कशाला वापरता? नको आम्हाला. आमचा टॅक्स आमच्याकडे वाढवताय तुम्ही आणि आमचेच पैसे आम्हाला वापर, नको आम्हाला.
मग कोणता एक निर्णय, म्हणजे सगळ्या योजना बंद करून टाक.
पहिल्या सगळ्या योजना बंद, कष्ट करा आणि पैसे कमवा.
चोवीस तासासाठी तुम्ही मुख्यमंत्री झाला तर काय कोणता निर्णय पहिला घ्याल?
खरं सांगते हा, मी मस्तपैकी कप मी मस्तपैकी कपड्यांच्या बॅगा भरणार, सरळ वर्षा बंगल्यावर जाणार, मस्त आराम करणार.
हो, खरंच सांगायचंय. आणि पुढे काम नाही करायचं. मग काहीतरी क्रायटेरिया असेल की बाबा या माणसाने काम चांगलं केलंय, हे काम झालं नाहीये किंवा
तर काय मोजके आहेत की जे काम करतात आणि जे काम करतात त्यांनाच आम्ही मतदान करणार.
काय. काम करताच त्यांनाच मतदान करणार, पण तुम्ही मुख्यमंत्री झालात तर काम नाही करणार आणि आराम करणार. काय याच्या मागचं कारण काय? म्हणजे काय फॅन पिकनिक म्हणून पिकनिक म्हणून
पिकनिकला म्हणून जाणार.
आणि चोवीस तासांनी बॅग भरून घरी येणार. थेट म्हणाले आहेत त्यांना
चोवीस तास दिलेत ना तुम्ही मला, चोवीस तास दिलेत.
बरं पाच वर्ष दिलं, मग एवढं नाही करायचं.
नको, पाच वर्ष नको, नको, पाच वर्ष नको. नाही नाही, एवढा आराम करू नाही शकत पाच वर्ष.
अहो, त्यांनी एक थेट सांगितलं की मी आराम करेन, पिकनिक सारखं मजा करेन, पण मी ज्याला उमेदवार मत देणार आहे त्यांनी काम केलं पाहिजे.
मला अजिबात इच्छा पण नाही आहे मुख्यमंत्र्याची. का ते ज्याचं काम आहे ते त्यांनी करावं. आम्ही आपले सामान्य नागरिक लाडक्या बहिणीला मये द्यायला आम्ही पैसे टॅक्स मध्ये भरतो, ते मुख्यमंत्र्यांना वाटू देत लोकांना.
म्हणजे थेट त्यांनी असं थेट सांगितलेलं आहे की
हो, की आम्ही टॅक्स भरतो त्याच्यावरच ते पैसे भरतात आणि सरकारी तिजोरी खाली करतायत.
आरक्षण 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 पण बंद केलं पाहिजे.
आरक्षण सगळं, कोणालाच आरक्षण देऊ नका.
आरक्षण तर जो जेवढा हुशार, ज्याची जेवढी हे आहे
खरी लायकी असेल त्यालाच.
कुवत आहे त्यालाच पुढे द्या.
त्यांनाच द्यायला पाहिजे.
लाईक
कारण
म्हणजे तुम्ही जर मुख्यमंत्री झाला चोवीस साडे पहिलं आरक्षण सगळं बंद करून टाका.
हो, सगळं आम्ही बंद करू.
आरक्षण बंद करायला पाहिजे. कारण कारण बाबासाहेब आंबेडकरांनी ते पंधरा वर्षासाठी का काहीतरी ठेवलेलं आहे, अजूनपर्यंत चालूच आहे. आणि
चालूच आहे ते.
आणि वोट बँक आहे.
जे हुशार मुलं आहेत त्यांना ते ऍक्च्युली मिळत नाहीये, त्यांना डिझर्विंग आहे, कारण त्यांची तेवढी हे असते, तयारी असते, मेहनत असते, मेहनत फुकट जाते ना मुलांची, असं मला वाटतं, असं माझं मत आहे.
हा, त्यांना मिळत नाही. कुवत असते, कॅपॅबिलिटी मिळत नाही आणि वशिलेवाले.
पाहिला की सगळ्या महिलांचं महागाई, आरक्षण हे सगळं काही रद्द झाले पाहिजे असं एकंदर सांगताना दिसत आहेत आपल्याला. आपण थोडं आणखी काही पुढे जाऊन काही लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. अतिशय चांगल्या प्रतिक्रिया आपल्याला आता इथपर्यंत मिळाल्यात, पुढे आपण जरा आणखी बघूयात.
जेवढी गरिबी आहे तेवढी पहिले हटवणार आपण. शेतकऱ्यांचे सर्व हे करणार.
हा खूप चांगला प्रश्न आहे. शेतकऱ्यांबद्दल आतापर्यंत मी तिथून येत होतो, शेतकऱ्यांबद्दल कोणी काही बोललं नव्हतं, तर शेतकऱ्यांबद्दलचा काय निर्णय असा तुम्ही घ्याल मुख्यमंत्री झालात?
शेतकऱ्यांचं जे शेतकरी क- हे करतात, मी पण साधारण शेतकरीच आहे. शेतकरी जो कष्ट करतो त्याला योग्य भाव म्हणजे त्याच्या शेतीला हा मिळणं माझ्या मते तरी अ, हा निर्णय मोठा असेल सगळा.
कारण अ, तसं बघायला गेलं की शेतकऱ्यामुळं महाराष्ट्र राज्य चालतं, अ, पोशिंदा म्हणतो आपण शेतकऱ्याला, पूर्ण देश चालतो शेतकऱ्यांमुळे.
पूर्ण शेतकऱ्या.
त्यामुळे पहिला निर्णय ते जर मुख्यमंत्री झाले तर पहिला शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतील आणि अ, त्यांच्यावरचे सगळं कर्जमाफी करतील, त्यांना हमीभाव मिळेल याच्या याची ती अ, शाश्वती ते घेतील. दादरच्या व्ह्यूइंग डेकवरती आपण आता सध्या आलेलो आहोत आणि इथं आपण काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत की त्यांना अ, काय वाटतंय. इथं मला काही कॉलेजियन महाविद्यालयीन मुली दिसत आहेत की ज्या काहीतरी सेलिब्रेशन करतायत. जर तुला चोवीस तासासाठी मुख्यमंत्री केलं तर पहिलं काम कोणतं करशील, कोणता निर्णय घेशील?
पहिलं म्हणजे मला असं वाटतंय मुलींची जी सुरक्षितता आहे ती त्याच्यासाठी काम करावं.
आणि आणखी काय आणखी काय वाटतं, काय कोणता निर्णय?
शिक्षण शिक्षण क्षेत्र त्याच्यामध्ये खूप काम करण्याची गरज आहे.
आणि आता हे गुलाब वगैरे इथं तुला दिले आहे तर काय नेमकं कोणतं ओकेजन आहे आणि काय चालू आहे इथं सध्या?
ऍक्च्युली माझा वाढदिवस आहे म्हणून त्या फ्रेंड्सनी.
अरे वा, म्हणजे वाढदिवसासाठीच्या वेळी आपण तिला विचारलंय की जरी मुख्यमंत्री झाली तर काय नेमका निर्णय घेईल आणि त्याच वेळी नेमका आपण तिला प्रश्न विचारलाय, त्यामुळे वाढदिवसाचं हे नशीब आहे. खरंच तू मुख्यमंत्री होशील का? महिला मुख्यमंत्री मिळेल राज्याला?
नक्कीच नक्कीच. <laughs>
ती खूप हसत रिप्लाय देते, तिच्या मैत्रिणी पण तिकडून हसतायत, तर तर त्यांना पण आपण विचारणार आहोत. तर मुख्यमंत्री झालीस चोवीस तासासाठी का असेना, तर काय निर्णय?
कसं होणार? मुळात ते होऊच देणार नाही.
अरे असा विचार करायला काय हरकत आहे? आता जसं तुम्ही छान प्लॅन करून तिला गुलाब दिली, तिने विचारही केला नसेल ना की असं काहीतरी प्लॅन केलं असेल, तर काय वाटतं तुला, का कोणता निर्णय घेशील?
I guess आपल्या राज्यात जे मराठी भाषेला घेऊन जे खूपच आपल्याला कमी एक आपणच मराठीच माणसं जे कमी लेखतोय ते कुठेतरी वाढवण्याचा प्रयत्न करेल असं मला वाटतं. जेणेकरून मराठी आजकाल भरपूर भांडणं झाले, जसं वसईला एक किस्सा झाला की मराठीमध्ये बोलायचं नाही म्हणून लिहून घेतलं गेलं, मालाडचं नाव बदलण्यात येण्याचा प्रयत्न केला. सो ते कुठेतरी कमी करायचा प्रयत्न करेन. स्त्रियांचा प्रश्न आहे, शिक्षणाचे प्रश्न आहे. जसं इलेक्शन म्हणून शिक्षकांना तीन दिवस शाळा बंद करायला ठेवली आहे, ते हे मला काही पटलं नाही आहे. म्हणजे इलेक्शन ड्युटी म्हणून तुम्ही शाळा का बंद ठेवलाय? तुम्ही मुलांचं शैक्षणिक,
तुला सुट्टी नको आहे, पण काय सुट्टी नको आहे म्हणजे
आम्ही शिक्षक आहोत, आम्हालाच वाईट वाटतंय की का म्हणजे तुम्ही मु- म्हणजे लेसन प्लॅन बदलतायत, सगळं बदलताय, मग ह्याच्यामध्ये तुम्हाला शिक्षक आणि मुलांचं फ्युचर हे झालेलं चालतंय.
हे तू पहिलं बदलून टाक.
मग तुम्ही इलेक्शनसाठी वेगळं कोणतरी, तुम्ही भरपूर बेरोजगार माणसं आहेत, तुम्ही त्यांना रोजगार देऊ शकता, ते जबाबदारीने कामं करू शकतील. ह्याच्यासाठी फक्त गव्हर्नमेंट सर्वंट आणि म्हणून शिक्षकच त्याच्यात इन्व्हॉल्ड का, हा मेन प्रश्न मला वाटतं इथे रेज झाला पाहिजे. तो विचार कोण नाही करत, कारण ते आज ड्युटीला जातील, ते परवा रात्री येतील.
हम्म.
सो त्यांचं सुरक्षिततेचं काय, तिथे त्यांच्या वॉशरूम्स, हे सगळ्या बेसिक फॅसिलिटीज नसतात. सो तुम्ही काय करा, तर मग बेसिक तिथूनच सुरुवात आहे की इलेक्शनच्या दिवशी तुम्ही काय करता.
हम्म. हे खूप महत्वाचा मुद्दा म्हणला. आधी ती बोलायला तयार नव्हती, आधी म्हणत होती ही, हा, ही, ही, तिला बोलू दे, तिला बोलू दे. तुला काय वाटतं, तू काय सांगशील?
तू मुख्यमंत्री झालीस चोवीस तासासाठी.
माझी अशी अपेक्षा तर नाही आहे होण्याची, टू बी व्हेरी ऑनेस्ट.
अरे असं काय का, म्हणजे काय राजकारण वाईट वाटतं म्हणून?
वाईट वाटतं म्हणून असं नाही, पण काही गोष्टी आहेत ना, ते एकदम रूट लेवलपासूनच थोड्याशा करप्टेड आहेत. आपण त्याबद्दल नाही हात लावलेलाच बरं. I guess जेव्हा ते क्लिअर होईल ना, तेव्हा गोष्टी सुधारल्या जातील. मुळात माइंडसेट बदलली पाहिजे लोकांची. तुम्ही का काम करताय ते विचारांमध्ये जर बदल असतील ना, तर ते काम पुढे नेण्यात, ते प्रोग्रेसमध्ये जास्त क्लॅरिटी असेल काम करणाऱ्यालाही आणि ते प्रोसेसलाही.
अं, खूप छान बोलला तुम्ही तिघीही, त्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचे. असं समज, मी आता सगळ्यांना तेच विचारतोय की चोवीस तासासाठी तू मुख्यमंत्री झालास तर तू पहिला निर्णय कोणता घेशील?
हं. खूप अवघड प्रश्न आहे.
अरे वा, अरे आता मुख्य हम्म,
अ, म्हणजे तो पिक्चरमध्ये दिसतं तेवढं सोपं नाही आहे ते काम.
हम्म,
त्यासाठी खूप तयारी पाहिजे, थोडा अ, लोकांचा सपोर्ट पण पाहिजे, तुम्ही कोणाबरोबर काम करणार आहे.
हम्म.
आणि अनुभवी लोक असतील. एकटा कोणी काही नाही करू शकणार, किती कोणी मोठा असला तरी.
बरोबर.
इतिहास तसा सांगतो, कारण आज जिंकला तरी तो उद्या त्याचं माहिती नाही काय, आणि आज जरी हारला तरी उद्या त्याचं काय ते सांगता येत नाही.
हम्म. हो. हम्म. पण तुला चांगला सपोर्ट पण मिळाला असं सम- समजू चोवीस तास आहेत, चोवीस तास आहे, नायक सिनेमा तर पाहिला असशील अनिल कपूर.
सगळं झालं, म्हणजे सगळं काही फेवरेबल आहे. हो.
मग काय काय करावं असं वाटेल तुला? चोवीस पहिला निर्णय असा काय घेशील? झालाच मुख्यमंत्री आणि तुला असं वाटतं की हे बदललं पाहिजे बाबा, हे खूप वाईट सुरू आहे.
अच्छा, हे लोक पक्षफोडी करतात ना, इकडून तिकडे जातात, तिकडून इकडे जातात, याच्यावर कुठेतरी बंधन यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे एवढे नियम बनवलेत, सगळे कायदे झालेत, पण तरी पण ते ओव्हरराईड करून लोक पुढे जातात आहे आणि चालूच आहे. आणि आता हे नवीनच काहीतरी सुरू झालंय, कुठेतरी थांबलं पाहिजे.
याने खूप चांगला मुद्दा मांडला की अं, पहिला निर्णय काय असेल की हे पक्ष बदलून जातात तर हे पक्ष बदलणं पहिलं थांबलं पाहिजे.
हां, बस.
मुख्यमंत्री म्हणून तो पहिलं हे काम करेल की जे कोणी आमदार असतील, जे पक्ष बदलत असतील, तर ते आता याच्या पुढे होणार नाही.
हां, म्हणजे त्यासाठी काहीतरी एका दिवसाचं काम नाही आहे ते, पण सुरू तर करावं लागेल सर्वांनी मिळून.
हो. अं, हा आत्ताचा सध्याचा खूप अं, ज्वलंत प्रश्न असं म्हणता येईल, कारण हे सध्या गेल्या काही हम्म.
हो. हे एका राज्यात नाही आहे, तर अनेक राज्यामध्ये सुरू झालंय आणि सगळ्याच पक्षाचे लोक करतात, एका पक्षाचे नाही करत आहे.
खूप खूप चांगलं बोललास तू, त्याबद्दल आभारी आहे. तुम्हाला काय वाटतं, काय काय निर्णय घेशील तू जर चोवीस तासासाठी मुख्यमंत्री झालास?
जर असा प्रसंग आलाच तर मी जसं की आता currently one nation one vote हा मुद्दा चाललेला आहे, त्यानुसारच मी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करेल. आणि जसं की माझ्या मित्रांनी सांगितलं की पक्षफुटीचा हा जो काही प्रकार आहे, सगळ्यात पहिलं तर मी तो थांबवेल. मी स्वतःही माझा जो काही पक्ष असेल त्याच्याशी एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करेल.
पण हे वन नेशन, आता हा एक खूप वेगळा मुद्दा मांडलाय ना, वन नेशन वन इलेक्शन, मग यांनी काय काय वाटतं, हे कशासाठी झालं पाहिजे, याच्याने काय फायदा होईल किंवा याच्याबद्दल तुला काय वाटतं?
पहिली गोष्ट तर वन नेशन वन वोट झालं तर अ, असे असंख्य जे काही एक्सपेन्सेस असतात ते पहिले आटोक्यामध्ये येतील. कारण आत्ताही माझी इलेक्शन ड्युटी आलेली आहे, ते मी बघतोय की खूप अमाप असा काही खर्च होतात जे आणि अ, खूप रिसोर्सेस युटिलाइज केले जातात इलेक्शन ड्युटीसाठी.
अच्छा.
जसे की बँक स्टाफ असतो किंवा पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमधले जे काही एम्प्लॉई असतील, असे असंख्य लोक त्यांचं कोअर काम सोडून ते इकडे ड्युटीवर येतात, तिकडेही मिसमॅनेजमेंट होऊन जातं आणि असे भरपूर एक्सपेन्सेस बिअर करावे लागतात गव्हर्नमेंटला. अगर जर one nation one vote implement झालं तर अ, एकदाच सगळ्यांना मतदानाला बाहेर पडावं लागेल आणि सर्व गोष्टी व्यवस्थित होऊन जातील.
म्हणजे एकाच वेळी वन नेशन वन इलेक्शन याचा अर्थ असा की एकाच वेळी सगळ्यासाठीचं मतदान होईल.
ॲट अ टाईम, हां, लोअर लेवलपासून तर हायर लेवल
मग ते अ, नगरसेवक असू दे, आमदार असू दे किंवा खासदारकी असू दे, या सगळ्या वेळी एकाच वेळी जर मतदान झालं तर याचा फायदा असा होईल की जो काही खर्च आहे तो एकदाच होईल, दरवेळी वार वारेमाप खर्च करावा लागणार नाही.
खासदार एकदाच होईल आणि प्रॉपर इलेक्शनची प्रोसेस अंमलात होईल.
अ, हा दे- खूप अतिशय वेगळा मुद्दा मांडला ह्यांनी पण. आधी पक्षफुटीवरती म्हणाला आणि अ, इलेक्शनच्या बाबतीतला म्हणाला. खूप चांगला मुद्दा मांडला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझे. चोवीस तासासाठी मुख्यमंत्री तुम्ही झालात तर काय कर Yeah, foreign, if you became twenty four hours for twenty four hours C M, Chief Minister of Maharashtra, what will be your first decision?
I'm a foreigner. My first decision to make it clean in this Mumbai, because as you can see, it's a beautiful place and people are just throwing everywhere. There are police, but there's no control. Uh, discipline uh, is to educate people. Not the government should not clean it, but the people should be educated. Yes, you know.
खूप चांगला मुद्दा त्यांनी इथं उपस्थित केला आहे की जर ते मुख्यमंत्री झाले तर सर्वात आधी स्वच्छतेवरती अ, विचार केला गेला पाहिजे आणि ही स्वच्छता ही काही सरकारची जबाबदारी नाही, इथल्या नागरिकांची पण जबाबदारी आहे, कारण नागरिकांनी जर ते पाळलं तर अ, स्वच्छता देखील राखता येईल असं त्यांचं म्हणणं आहे. चोवीस तासासाठी तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालात तर पहिला कोणता निर्णय घ्याल?
भ्रष्टाचार कमी करेल पहिले.
खूप महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला आहे. भ्रष्टाचार खूप वाढला आहे, तर तो कसा म्हणजे काय काय आहे तुमच्या डोक्यात संकल्पना की काय करता येईल भ्रष्टाचार कमी?
पहिले म्हणजे ई ट्रान्सपरन्सी आणायला पाहिजे, कारण की ट्रान्सपरन्सी नसल्यामुळे नाही का अं, लोकांमध्ये संभ्रम असतो आणि लोकांमध्ये अवेअरनेस नसतात.
हम्म.
म्हणजे जसं आपण शहरी विभागामधल्या लोकांना माहिती असतात की काय प्रोसिजर करतात, तसंच ग्रामीण विभागामध्ये त्यांना प्रोसिजर्स माहीत नसतात की कुठल्या गोष्टीमध्ये कुठलेही कास्ट सर्टिफिकेट काढायचं असेल, नॉन क्रिमिनल ते कसं काढायचं, मग ते कोणाकडे जातात, तर मग ते एजंटमार्फत जातात. जसा एजंट हा मधात आलेला आहे त्यावेळेस मग भ्रष्टाचार वाढत जात राहतो.
हम्म.
तसंच कुठे धान्य विकण्यामध्ये एजंट येतात, तर ते ई ट्रान्सपरन्सी यायला पाहिजे, त्यामुळे लोकांना अवेअरनेस असणं गरजेचं आहे.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा आणि त्यांनी जेन्युइन मुद्दा सांगितला. इथं अतिशय लोकल लेवलचा मुद्दा जरी वाटत असला तरी एखादा मुख्यमंत्र्यांनी जर लोकल लेवलपासून जाऊन काम केलं तर तो भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा बसेल असं वाटतं.
बरोबर.
राजकारणाच्या बुद्धिबळामध्ये राजाची म्हणजेच मुख्यमंत्र्यांची खरी लढाई असते ती स्वतःच्याच सोंगट्यांची, कारण इथं प्रत्येकाला हवं असतं ते सिंहासन. याच सिंहासनावरती आपण काही मुंबईकरांना ठेवून त्यांना काय वाटतं की ते जर चोवीस तासामध्ये मुख्यमंत्री चोवीस तासासाठी मुख्यमंत्री झाले तर ते कोणता निर्णय घेतील. काहींनी अतिशय महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले, काहींनी अगदी हलक्यात विषय घेतला. पण याबाबत आता न- येणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल ते लवकरच आपल्याला कळेलच. पण तुम्हाला या सगळ्या प्रतिक्रियांबाबत काय वाटलं हे तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.